नमस्कार, मी seema पाटील, Marathi Khadya Padarth या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कैरीचं सार. कैरीचा सीझन आला की आपण कैरीचे अनेक पदार्थ करतो. उदाहरणार्थ कैरीचं गोड लोणचं, कैरीचं तिखट लोणचं, डाळ कैरी किंवा कैरी घालून भेळ असे अनेक पदार्थ करतो आपण. कारण कोणताही पदार्थ रुचकर करण्याचा गुण कैरीमध्ये आहे. आज आपण अशीच एक रुचकर रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे कैरीचं सार. हे सार अलिबागच्या पट्ट्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. सुरुवात करूया कैरीचं सार. कैरीचं सार करण्यासाठी मी ह्या 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी मी हे राई, जिरं, लसूण आहे, तो ठेचलेला लसूण आहे, मेथी थोडी घालणार आहे, एक मिरचीचा मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, कढीपत्ता आहे, थोडे लागेल तसं तेल वापरणार आहे, मीठ आहे, लाल तिखट आहे, हळद आहे, आणखीन त्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. लागेल तसं पाणी वापरणार आहोत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, कैरी घेताना ते बाठ असलेलीच कैरी घ्यायची, कोय असलेली कैरी घ्यायची नाही हे सार करताना. या 4 कैऱ्या मी त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि हे मी आता कुकरमध्ये एक 10 मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि हे भांडं आता मी त्याच्यात ठेवते. एक 10 मिनटं आपण शिजवून घेऊया कैऱ्या. आपली 10 मिनटं झाली आहेत आणि कुकर पण आता आपला थंड झालेला आहे. आता तो उघडून बघूया आपण. आपल्या कैऱ्या शिजून झालेल्या आहेत, त्याची सालं पण वेगळी झालेली आहेत. आता आपण त्याचा पल्प काढणार आहोत. त्याचे बाठे वेगळे झाले आहेत आणि आता सालाचा आपण पल्प काढायचा आणि तो पण त्या ह्या पाण्यामध्येच टाकायचा. सालं वेगळी करायची आणि बाठे ह्याच्यातच ठेवायचे, ते काढायचे नाहीत. असा हा जो आहे ना, हा असा चमच्याने पल्प काढायचा. आपण सगळ्या कैऱ्यांमधला गर काढून घेतलेला आहे. आपण बाठे त्याच्यातच सारामध्येच ठेवणार आहोत. पण आता आपण काय करायचं आहे, हे आता बाठे वेगळे काढूया आणि जो गर आहे किंवा पल्प आहे ना, तो मिक्सरमध्ये जरा फिरवून घेऊया, म्हणजे तो एकजीव होईल. आणि नंतर मग आपण परत हे बाठे टाकणार आहोत सारामध्ये, सार शिजवताना. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तो एकजीव करून घेऊया.
कैरीचा पल्प. मिक्सरमधून मी आता हे काढलेलं आहे, असं दिसतंय आपलं. आता सार करायला आपण सुरुवात करूया. हे सार अगदी सोपं आणि झटपट आहे आणि अतिशय रुचकर लागतं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मदतीची गरज आहे आम्हाला चॅनलला वाढवण्यासाठी. कढई तापली की आपण तेल टाकूया. 1 चमचाभरच तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. तेल तापलं की एक अर्धा चमचा आपण राई टाकूया. राई तडतडली की जिरं टाकूया आपण. 1 चमचा आपण ठेचलेलं लसूण घालूया आणि ही कढीपत्त्याची पानं आणि एक मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे ती पण टाकते आहे. गॅस मध्यम ठेवूया आपण आणि अगदी थोडे एवढे एवढे म्हणजे साधारण 8-10 मेथीचे दाणे टाकते मी त्याच्यामध्ये, मेथीचा स्वाद चांगला येतो. आता या फोडणीमध्ये आपण जे वाटून घेतलेलं आहे ना पल्प कैरीचा, तो टाकूया आणि त्याच्यामध्येच बाजूला आपण काढून ठेवले होते ना बाठे, ते पण टाकायचे सारामध्ये. सार जरा आपण थोडं पातळ करूया कारण जाड झाले आपलं, पल्प जास्त आहे. कैरीवरती अवलंबून असतं, काही कैऱ्यांना पल्प कमी असतो म्हणजे गर कमी असतो, काहींना जास्त असतो. तर या कैऱ्यांना जरा गर जास्त आहे म्हणून मी थोडं पाणी आणखीन टाकते. ढवळून घेऊया, गॅस मिडियम ठेवूया. आणि आता त्याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा मी हळद टाकते, अर्धा चमचा लाल तिखट टाकते, मीठ चवीनुसार घालायचं, अर्धा चमचा टाकते आहे मी मीठ. सार आपलं उकळेल आता. मला सार जरा जास्त अजूनही गडद वाटतंय तर मी थोडं आणखीन पाणी टाकते त्याच्यामध्ये. साराला रंग किती सुंदर आला आहे बघा, एकदम छान, असाच रंग आला पाहिजे. साराला आता उकळी फुटलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जो गूळ घेतलेला आहे तो टाकूया.
मी 0.75 वाटी घेतलेली आहे गूळ. तुम्हाला जर आंबट आवडत असेल तर जरा कमी गुळाचं प्रमाण कमी केलं तरी चालेल, किंवा गोड आवडत असेल तर वाढवलं तरी चालेल. आता सारामध्ये गूळ विरघळेपर्यंत आपण गॅसवरती सार ठेवायचं. गॅसची फ्लेम आपण मीडियम करूया. आता सारामध्ये आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, आपलं सार झालेलं आहे. आता आपण गॅस घालवूया आणि 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया. रंग किती सुंदर आला आहे बघा साराचा. आपलं गरमागरम कैरीचं सार, भात आणि तांदळाचं तळलेला पापड असा मेनू तयार आहे. हे सार करताना मी सांगितल्याप्रमाणे बाठीचीच कैरी घ्यायची, कोईवाली कैरी घ्यायची नाही, नाही तर आपलं सार कडवट होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सारामध्ये बाठे पण टाकतात आणि मग आपण जेवताना वाटीमध्ये साराबरोबर ते बाठे पण घेतात आणि मग ते बाठे चुकून चुकून खायचं. चुकून झालं की पुन्हा त्या वाटीमध्ये, साराच्या वाटीमध्ये ते बाठ्या टाकायचा, थोड्या वेळाने पुन्हा घ्यायचा, चुकायचा, पुन्हा टाकायचा, असं करत तो सार संपवायचं. खूप छान लागतं. अशीच पद्धत आहे तिथे. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्ते.